अरे भ्याड हल्ला काय करतो लपून छपून? काल माझा पुतळा जाळला याच्या कार्यकर्त्यांनी. याच्याकडे कार्यकर्ते नव्हते, माझ्या समाजातल्या चार पोरांना हाताशी धरून माझा पुतळा जाळला. मला माझ्या समाजातल्या लोकांच्या मनातली दहशत कमी करण्यासाठी मी गेवराईच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आलो, तर या माणसांनी बिल्डिंगमधून टपऱ्या आडून, दुकानं आडून माझ्यावरती दगडफेक केली. गावगाड्यातल्या obc ना आणि भटके विमुक्त जाती जमातीच्या माणसांना माझं सांगणं आहे, गेल्या दोन वर्षापासून संविधानाची भाषा या निर्ढावलेल्या व्यवस्थेला समजावून सांगतोय, तुम्हाला समजावून सांगतोय. अरे तुमचं आरक्षण आज रोजी संपलंय. अठ्ठावन्न लाख बोगस सर्टिफिकेट काढून obc च्या आरक्षणामध्ये हे सामील झालेत. तुमचा एखादा पंचायती मेंबर, नगरसेवक, महापौर दिसेल का? मुख्यमंत्री महोदय, जर लाखो सर्टिफिकेट जर यांनी बोगस कुणबी सर्टिफिकेट काढली गेली असतील तर महाराष्ट्रातला गावगाड्यातला बलुता आलुता भटक्या विमुक्त जाती जमाती मेंढपाळ या महाराष्ट्रामध्ये झडपी मेंबर बनेल का? पंचायती मेंबर बनेल का? महापौर बनेल का? त्यांच्या स्पर्धेमध्ये हा बांधव टिकेल का?